मित्रांनो, जर सुख शांतीने जगायचं असेल, कुठलाही ताणतणाव नको असेल, तर हा एक मार्ग साधू संतांनी सांगितला आहे. कोणता? मना सज्जना, हे सज्जन म्हणा, भक्तिपंथेची जावे. भक्तिपंथामध्ये कुठलाही कुठली ओढताण नाही, काही नाही, शर्यत नाही, स्पर्धा नाही. कुणी यावी, भक्ती करावी. मना सज्जना भक्तिपंथेची यावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. म्हणजे आपण जशी भक्ती कराल, ज्या स्वभावाची भक्ती कराल, ज्या दैवताची भक्ती कराल, तसं फळ तुम्हाला मिळेल. मनी निंदते सोडून द्यावे. जगामध्ये ज्या ज्या गोष्टीची निंदा होते अशी गोष्ट करू नका. जनी वंदते सर्व भावे करावे. आणि जगामध्ये जे वंदनीय आहे अशा गोष्टी अगदी मनापासून कराव्या. एवढं जर केलं तर बिलकुल डोक्या डोक्याला ताप नाही. फक्त श्लोक कोणाचा आहे हे समजून दूर लोटू नका. श्लोक कोणाचा आहे हे याला महत्त्व देण्यापेक्षा त्याचा मतीचा अर्थ समजून घ्या. मतीचा अर्थ महत्त्वाचा. व्यक्ती नाही, जात नाही, पात नाही, हे पहिले समजून घ्या. पण आपण काय करतो, पहिले तो माणूस कोण, त्याची जात काय, पात काय, मग त्याचा शब्द आपण त्या हिशोबानं वाचतो. ही वाईट सवय सोडल्या गेली पाहिजे. मायसेल्फ Ramdas Khandagde. मना सज्जना भक्तिपंथीची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे. Thank you. Myself Ramdas Khandagde.